नमस्कार मित्रांनो, तर आज मी रविवारी सकाळी थोडाफार फिरायला चाललो आहे. आज मी औंधला फिरणार आहे. तर औंधची सकाळ चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिलं हे निलखेश्वर पिंपळे निलखमधलं मंदिर. तर इथं मी थांबून थोडासा व्हिडिओ रेकॉर्ड केला. हे इथं खूप महाशिवरात्रीला ते गर्दी जमते. दर सोमवारी इथं लोक महादेवाला अभिषेक केल्याशिवाय पुढे जात नाही. पिंपळे निलख नावावर निलखेश्वर नाव पडलं आहे. इथून पिंपरी चिंचवडची हद्द संपते आणि औंधची सुरुवात होते, म्हणून महानगरपालिकेचा बोर्ड पाहिला. तर औंधला मी सगळ्यात पहिला ITR रोडला गेलो. औंधला खूप मोठा इतिहास आहे. औंध हे संस्थान सातारा औंध म्हणून फेमस होतं. 1699 ते 1948 औंध संस्थान हे अस्तित्वात होतं. सगळ्यात पहिलं राजा परशुराम त्र्यंबक पंत प्रतिनिधी होते. औंध संस्थान हे छत्रपती संभाजी महाराजांनी सुरुवात केलेलं आहे. त्यांनी परशुराम त्र्यंबक पंत प्रतिनिधी यांना हे औंध संस्थान दिलं होतं. याचा तुम्ही विकिपीडियावरती भरपूर माहिती तुम्हाला भेटेल आणि ते इतिहास तुम्ही जाऊन पाहाल अशी मी अपेक्षा करतो. तर हे ITR रोडला सूर्यनमस्काराचे मूर्ती आहेत. हा घोडा हा पूर्ण लोखंडापासून बनवलेला आहे. पुणे औंध हे आत्ता स्मार्ट सिटीच्या मॅप और महानगरपालिका स्मार्ट सिटी म्हणून प्रसिद्ध आहे. ITR road नाहीतर परिहार चौक हा पूर्ण स्मार्ट सिटीच्या आधाररेखेत तयार केलेला आहे. मला औंधला सगळ्यात महत्त्वाचं काय बरं वाटतं तर ते आहेत खूप मोठी झाडे. पुण्यामध्ये जसं कोथरूड, त्याच्यानंतर मी हे औंध हे खूप मोठं झाड असलेलं, झाडी असलेले ठिकाण. पुणे युनिव्हर्सिटीला विद्येचे माहेरघर म्हणतात आणि जिथं पुणे युनिव्हर्सिटीची हद्द संपते आणि तिथून पुढं रहिवास जो चालू होतो तो ते म्हणजे औंध गाव. औंध गाव हे असं एका दिवसात तयार नाही झालेलं, याला खूप मोठा इतिहास आहे. आणि म्हणूनच आत्ता तुम्ही इथं इकडची झाडं जर तुम्ही बघाल तर ही खूप मोठी आहेत. शक्यतो ते कंप्लीट रस्ता कवर करतात. हे बघा, खूप मोठी मोठी झाडं आहेत.
आणि सकाळी चालताना खूप प्रसन्न वाटतं इथं फिरताना. म्हणून आठवडाभराचा ताण क्षीण जो काही आहे, मला बऱ्याचशा कारणामुळे सकाळी निघता येत नाही, तर तो मी रविवारी कुठंतरी मी नाहीतर शनिवारी सटकतो, थोडा डिस्कनेक्ट होतो, तेवढंच मला एक माझा मेंदू रिसेट व्हायला मदत होते. तर हे पहा, औंधमधली झाडी, रस्ते, शांतता, हे खूप स्मार्ट सिटी म्हणून दाखवण्याजोगं आहे. इथं कुठेही रस्त्यांचा असं जास्त वेल प्लॅन नाहीत असं कुठेही तुम्हाला बघायला भेटणार नाही. व्यवस्थित सगळे रस्ते कनेक्टेड आहेत, ट्रॅफिक नाही. सगळे रस्त्यांची क्वालिटी तुम्ही बघाल तर डांबरीकरण व्यवस्थित झालेलं आहे. हे झाड बघा, हे झाड एवढं उंच आहे, हे दोन्ही झाडं. आता ह्या झाडाला मी मुद्दाम थांबून रेकॉर्डिंग केलं. इथं तुम्ही बघाल वर्तुळाकार सगळ्या बाजूनी फांद्या फुटलेल्या आहेत. वाय शेपमधला युवांचं जसं वाय असतं तसं मला हे झाडामध्ये वाय शेप दिसतोय, पण सगळीकडं ह्या फांद्या पसरलेल्या आहेत. आणि रस्ता बघाल तर तुम्ही बघा, या एका झाडाने संपूर्ण रस्ता कव्हर केलेला आहे. झाडाची लेफ्ट साईडने रस्ता कव्हर केला, राईट साईडने ते उद्यानामध्ये सावली देते. अशी झाडं जर पुण्यात सगळीकडं लावण्यात आली तर येणाऱ्या काळात आपल्याला प्रदूषणाला सामोरं जाता येईल. नाहीतर आत्ता तुम्ही दिल्लीचे जे हालत बघताय ते हळूहळू मुंबईच्या नंतर पुण्याची हालत होण्यात जास्त वेळ लागणार नाही. तर थोडंसं पेटपूजा मी करतो येवले चहाच्या इथं, पोहे खातो, थोडंफार बनमस्का चहा, हा काही सुटत नाही या रविवारच्या सकाळमधून. तिथंच मग असं छोटंसं मंदिर आहे, ही दगडूशेठची मूर्ती. हे मंदिर एवढं प्रमाणात बांधलेलं आहे व्यवस्थित, जास्त मोठंही नाही छोटंही नाही. आणि रिक्षा स्टँडवाले व्यवस्थित त्याची पूजा करतात आणि रोज रात्रीचं त्याला कंपाऊंडही आहे स्टेनलेस स्टीलचं. मला ते आवडलं म्हणून मी फोटो काढला. हे पुढचं सूर्यमुखी हनुमान मंदिर जे औंधला दिसेल तुम्हाला. आणि शेवटी घरगुती संसारातनं काही सुटका होत नाही. डीमार्टला कधीही सामान आणायला जाताना जेवढ्या मोजक्या वस्तू तुम्हाला घेता येईल तेवढ्याच घ्या. जसं की साखर 5 किलोच्या जागी 3च किलो घ्या. पण जे रोजच्या गोष्टी लागतात, साबण, हे क्वांटिटीमध्ये घेतलं तरी काही फरक नाही होत. पण आरोग्यास जे हानिकारक आहे ते प्रमाणातच घ्या. तरच तुम्ही सामानाची यादी करून गेलात तर तुमचे काही पैसे वाचतील आणि तुम्ही व्यवस्थित काटकसरीने तुमचा महिना काढाल. मागच्या आठवड्यात हे सायक्लोथॉन होती, तर पुण्यामध्ये मॅरेथॉननंतर सायक्लोथॉनचाही वारं वाहत आहे. ही भिंत मस्त सजवलेली आहे आणि हे खूप चांगली गोष्ट आहे. व्यायामाकडं आता हळूहळू पुणेकर लक्ष देतात आहे आणि अशा भिंत खूप मनाला प्रसन्न करून जातात. सगळ्यात शेवटी सांगवी फाट्याच्या इथं एक हनुमानाचं मंदिर आहे. भर चौकात हे मंदिर आहे आणि याचा जीर्णोद्धार 2016 साली झालेला आहे. दर रविवारी इथं चौकात ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून रस्त्याच्या कडेला हे मंदिर आहे, ज्या प्रत्येकजण इथं थांबून हा पहा, हा निवांत कुत्रा झोपलेला आहे. इथं मस्त शांतता आहे आणि मी इथंच हा माझा रविवारचा सकाळचा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.